शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भाल्या भाल्यानं फुटला घाम, याला कोण घाली येसन, दरबारी कुस्ती बेगम. बरं का, आली आदिलशाची आई. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात एक अचानक एक सरदार उठला. तो बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान. तिथं जागतो जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतुक झालं दरबारचं. खान निघाला मोठ्या दुर्मित. त्याचं घोडदळ पायदळ, पज पाटलय बक्कळ, अंगदातीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटील त्याला चिडील. खानाची सेना निघाली. गावं उद्ध्वस्त केली, आयाबायांची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता काही शिवबाचं खरं नाही. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, हा जी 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 जी, अशा वाघिणीचा तो छावा, गनिम्याला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर भेटीला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस सरला व दिवस पडल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करेल काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. करेल काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यबंड त्याच्या संगतीला, सय्यबंड त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. खान राजाला पाहून म्हणतो कसा? खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैर जिरा जिर जी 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 जिरा जिर जी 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 खाना राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानादा अभिमान मानाला, खानादा अभिमान मानाला. कटाडीचा वार त्यांनी केला, कटाडीचा वार त्यांनी केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुगू गेला आणि खान अडबडला. तितक्यात महाराजाने पोटामध्ये बिचवड केला, पोटामध्ये बिचवड केला. वाघी नख्याचा मारा केला, वाघी नख्याचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला. टरा गेलं खानाचं कोतलं बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अस्त्रप्रधान जागृत, अस्त्रप्रधान वेष्टित, रायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगण, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतन, सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.